31 मार्च, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवे क्रमांक 361, 390. जिही मातेचे अध्ययन केले, जे आत बाहेरी मियाची झाले, जयाचे जीवित्व जोडले मजची लागे, जे अहंकारू वात अंगी, आम्ही हरीचे भूषा वया लागे, जे लोभी एकची जगी माझेनि लोभे, जे माझेनि कापे सकाम, जे माझेनि प्रेमे सप्रेम, जे माझिया भुली सभ्रम नेनती लोक, जयांची जाणती मजची शास्त्रे, मी जोडे जयाचे निमंत्रे, ऐसे जे चेष्टा मात्रे भजले मज, ते मरणा ऐलीच कडे, मज मिळवून गेले पुढे, मग मरणी आणखीकडे जातील केवी. म्हणून मध्याजी जे झाले, ते माझी याचिया सायुज्य आले. जीही उपचार मिशे दिदले आपण पे मज, पै अर्जुना माझे ठाई, आपण पे विन सौरसू नाही, मी उपचारे कवनाही ना कळेगा. येथ जाणीव करी तोची नेने, आतिले पण मिरवी तेची उणे. आम्ही झालो ऐसे जो म्हणे तो काहीच नव्हे. अथवा यज्ञदानादी किरीटी, का तपे हनजे हुटहुटी, ते तृणा एकासाठी नसरे येथ. पाहे पा जाणीवेचे निबळे, कोणी वेदापासून असे आगळे, की शेषाहून तोंडाळे बोलके आथी. तोही अंतुरातळी वती दडे, एरू नेती नेती म्हणून बहुडे, येथ सनकादिक वेडे पिसे झाले. करिता तापसांची कडसनी, कौनू जवळा ठेविले शूळपाणी, तोही अभिमानू सांडूनी पायवनी माथा वाहे. ना तरी आथिले पणी सरशी, कौनी आहे लक्ष्मी ऐसी, स्त्रिये सारखिया दासी घरी जी येते. तिया खेळता करिता घरकुली, तया नामे अमरपुरे जरी ठेविली, तरी न होती काय बाहुली इंद्रादिक तयांची. तिया नावडून जेव्हा मोडिती, तेव्हा महेंद्राचे रंक होती. तिचा ताडा जेवणी पाहती ते कल्पवृक्ष. ऐसे जिची जवळिका, सामर्थ्य घरीचिया पायिका, ते लक्ष्मी मुख्य नायिका नमनेची येत. मग सर्वस्वे करून सेवा, अभिमानू सांडूनी पांडवा, ते पाय धुवाविया दैवा पात्र झाली. म्हणून थोरपण परा सांडिजे, येथ व्युत्पत्ती आगवी विसरिजे, जे जगात धाकुटे होईजे ते जवळीक माझी. अगा सहस्र किरणांची अधिठी, पुढा चंद्रही लोपे किरीटी, तेथ खद्योतकी हुटहुटी आपुले नितेजे. जैसे लक्ष्मीचे थोरपण न सरे, जेथ शंभूचेही तप न पुरे, तेथ येर प्राकृत हेदरे केवी जाणू लाहे. या लागी शरीर सांडवा कीजे, सकळ गुणांचे लोण उतरिजे, संपत्ती मधु सांडिजे कुरवंडी करुणे. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति, तदहं भक्त्युपहृत्य श्नोमि प्रयतात्मना.
मग निस्सीम भाव उल्हासे मज अर्पावयाचे निमिसे फळ एक आवडे तैसे फल तयांचे हो. भक्तु माझी आकडे दावी आणि मी दोन्ही हात ओढवी मग देठू न फुडता सेवी आदरेसी. पैगा भक्तीचे नावे फूल एक मज द्यावे ते लेखे तरी म्या तुरुंबावे परिमुखची घाली. हे असो कायसी फुले पानच एक आवडते झाले ते साजूकही न हो सुकले भलतेसे. परी सर्व भावे भरले देखे आणि भुकेला अमृत तोके तैसे पत्रची परितेने सुखे आरोग्य लागे. अथवा ऐसे एक घडे जे पालाही परिन जोडे तरी उदकाचे तव साकडे नवेलकी. ते भलतेत निमोले न जुडिता आहे सोडले तेची सर्वस्व करून अर्पिले तेने मज. तेने वैकुंठापासून विशाळे मज लागी केली राऊळे कौस्तुभाहीन निर्मळे लेणी दिली. ज्या शास्त्रांच्या अध्ययनाने माझी प्राप्ती होईल अशा शास्त्रांचे ज्यांनी अध्ययन केले ते अंतर्बाह्य माझ्याच योगाने तृप्त झाले व जे केवळ माझ्याच प्राप्तीकरता जगले आहेत, जे स्वतःच्या ठिकाणी अहंकार वागवितात परंतु आम्ही हरीचे दास आहोत असे भूषण मिरवण्याकरता व माझी प्राप्ती हाच एक लोभ ज्यांना आहे, जे माझ्या विषयीच्या कामनेने सकाम आहेत ते माझ्या विषयीच्या प्रेमाने सप्रेम आहेत व माझ्या ठिकाणी लुब्ध झाल्यामुळे लौकिक जाणत नाही. ज्यांचे शास्त्राध्ययन मला जाणण्यासाठी आहे, माझ्या प्राप्तीसाठीच आहे, ज्यांचे मंत्रानुष्ठान आहे अशा कृतीने ते मला भजतात. ते मरणापूर्वी जर मद्रूप होतात तर मग मरणानंतर माझ्याशिवाय दुसरीकडे कसे जातील? यासाठी जे सर्व भावे माझे भजन करतात ते मद्रूप होतात, कारण सेवेच्या निमित्ताने त्यांनी मला आपलेपणा अर्पण केलेला असतो. अर्जुना, माझ्या ठिकाणी आपलेपणा अर्पण केल्याशिवाय त्यात स्वारस्य नाही, कारण मी तर कोणत्याही उपायाने वश होणारा नाही. माझे ज्ञान झाले असे म्हणणे हेच अज्ञान. आम्ही साधन संपन्न आहोत असे मिरवणे हा त्यातील उणेपणा आणि मुक्त झालो असे म्हणणे ही त्याची अकृतताच होय. अथवा अर्जुना, यज्ञदानादी किंवा तपादी आम्ही केले अशी जरी कोणी घमेंड बाळगील तर त्या घमेंडीला माझ्याजवळ काडीची किंमत नाही. पहा, ज्ञानसंपन्नतेच्या बाबतीत वेदांपेक्षा श्रेष्ठ कोणी आहे काय? किंवा शेषाहून दुसरा कोणी अधिक तोंडांनी बोलणारा आहे काय? तो शेष देखील माझ्या अंथरुणाखाली दडतो. दुसरा जो वेद तो नेती नेती म्हणून परत फिरतो. तसे माझे स्वरूप निर्धारण्यात सनकादिकही भांबावून गेले आहेत. तपस्व्यांचा विचार करू गेले असता शंकराच्या जोडीचा दुसरा असा कोणी तपस्वी दाखवता येईल काय? पण तो शंकरही आपल्या तपस्वीपणाचा अभिमान टाकून माझ्या पायापासून निघालेल्या गंगेला आपल्या मस्तकावर धारण करतो. नाहीतर ऐश्वर्याने लक्ष्मीच्या बरोबरीची अशी दुसरी कोण आहे? ज्या लक्ष्मीच्या घरात स्त्रियेसारखी दासी आहेत त्या दासी खेळातल्या घरकुली करतात. त्याला तर अमरावती नाव दिले तर इंद्रादिक देव त्या खेळातील बावल्या ठरणार नाहीत काय? त्या कंटाळून जेव्हा तो खेळ मोडतात तेव्हा इंद्राचे रंक बनतात व त्यांची दासी ज्या झाडाकडे पाहिल ती झाडे कल्पवृक्ष होतात.
अशा प्रकारचे सामर्थ्य जिच्या घरातल्या दासीचे आहे, अशी जी मुख्य ऐश्वर्य लक्ष्मी, तिची येथे किंमत नाही. अर्जुना, मग त्या लक्ष्मीने आपला सर्व प्रकारचा अभिमान टाकून देऊन ती जेव्हा माझी सर्वस्वी सेवा करू लागली तेव्हा तिला माझे पाय धुण्याचे भाग्य लाभले. यासाठी मोठेपणा टाकून द्यावा, शास्त्र देण्याचा अभिमान सोडून द्यावा व जगात जेव्हा लहानपणा घ्यावा तेव्हा माझे सानिध्य प्राप्त होते. अरे, सूर्यापुढे जिथे चंद्रही लोपला आहे त्या ठिकाणी काजव्याने आपल्या प्रकाशाचा डौल कशाला मिरवावा? त्याप्रमाणे लक्ष्मीचे ऐश्वर, शंकराचे तप जिथे सरते होत नाही तिथे सामान्य वेडगळ मला कसे जाणू शकतील? म्हणून परमात्मा प्राप्तीसाठी आपला शरीराभिमान ओवाळून टाकावा आणि अंगी असलेल्या सर्व गुणांचे निम्मलन करावे, तसे संपत्तीचा मदय ओवाळून टाकावा. मग अमर्याद भक्तीप्रमाणे मला अर्पण करण्याच्या निमित्ताने एखादे फळ वाटेल तसे कुठल्याही झाडाचे का असेना, फक्त ते मला दाखवत असतो व ते घेण्याकरता मी माझे दोन्ही हात पुढे करून त्या फळाचा देठही न काढता मोठ्या प्रमाणे त्याचे सेवन करतो. अर्जुना, भक्तिभावाने मला एखाद्याने फूल अर्पण केले तर मी त्याचा वास घ्यावा, परंतु भक्तीने भुलल्यामुळे प्रेमाने मी ते तोंडातच घालतो. हे राहू द्या, फुलाची काय गोष्ट, पण वाटेल त्या झाडाचे पान का असेना, मग ते ताजे अथवा सुके असो, पण ते पान सर्व भक्तिभावाने भरले असे पाहून भुकेलेला जसा अमृताने संतुष्ट व्हावा त्याप्रमाणे ते पान मी आनंदाने खाऊ लागतो. अथवा एखादा असाही प्रसंग आला की पाला खरा पण तोही मिळणार नाही, पण पाण्याचा तर दुष्काळ नाही ना, ते वाटेल त्या ठिकाणी खटपट न करता मिळणारे आहे. ते पाणी ज्यांनी मनोभावाने मला अर्पण केले आहे अशा पुरुषांनी वैकुंठापेक्षाही विस्तीर्ण अशी देवळे बांधून दिली व कौस्तुभापेक्षा उत्तम असे अलंकार जरी अर्पण केले, क्षीरसागराची मनोहर अशी दुधाची शय्याग्रही माझ्याकरता उत्पन्न केली तरी ते व्यर्थ, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.